आता सगळं घेतलं आणि काय तयारी, आथरायचं पांघरायचं तांबे ताट सगळं घेतलंय. काही नाही तर 8 दिवस झाले तर गाजर घेऊन ठेवले, ते खराब झाली, त्या ध्यानात नाही राहिलं निघायचे म्हणून. तर लय दारा लागले फक्त का मुंबई आरक्षण सुट्टीत नाही आता. आणि मी चाललो आणि मराठी निघाले. मराठी म्हणतात आता 5-6 दिवसाचा विषय पहिल्यांदा मोजीत होते ते. 15 किलोमीटर चालायचं म्हणल्यावर 25-30 दिवस जाते ना बुवा. आणि ते मी एका एकाच म्हणलं 6 दिवस, असे खुश झालेत. रानात उड्या हाणून राहिले तिकडे. ते म्हणतात 5-6 दिवस म्हणल्यावर आता चला रे आता सगळेच हे तुटून निघाला. आमचे मी म्हणलो होतो सरकारला नादी नका लागू, लयच बेकार येतं, इतक्या संख्येने शांततेत येणार आहेत, पण गल्ल्या गल्ल्यात तुम्हाला नुसते मराठीच दिसणार आहेत आता मुंबईच्या.
तयारी काय काय?
आता सगळं घेतलं आणि काय तयारी, आथरायचं पांघरायचं तांबे ताट सगळं घेतलंय. काही नाही तर 8 दिवस झाले तर गाजर घेऊन ठेवले, ते खराब झाली, त्या ध्यानात नाही राहिलं निघायचे म्हणून. तर लय दारा लागले. फक्त कांदे कोणी घेतले नाही, त्याला ठेवायचे कांदे खायला. मुंबईत गेल्यावर मोजा त्याला, तिथं बसा एका पुलावर उभा करा त्याला आणि मोज म्हणा माणसं तू कोणत्या गल्लीत जाय मराठीत दिसले पाहिजे त्याला. मुंबईत मोजा 3 करोडला कमी पडले तिथून पुढं मराठी. आणि आता तर थोड्या दिवसाचा आमचा दौरा असल्यामुळं आनंदात हसत खेळत मराठी निघालेत. आनंदात ते बी हसत खेळत जाणार. आता सगळ्यांनी साहित्य घेतलेत आपण आपले वाजायचे पारंपरिक वाद्य. काही काही नाही तर 200 ते हलक्यावाले आणलेत. ते म्हणतात आम्हाला आता ते हलक्यानेच 2-3 किलोमीटर भीती ते का कोणती.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.